Nandini Tayde, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. आमरण उपोषणाच्या सहाव्या दिवशी मनोज रिंढे यांची प्रकृती खालावल्याने पोलीस निरीक्षक व गट विकास अधिकारी यांची उपोषणास्थळी भेट. नांदगाव तालुक्यातील बोलठाण ग्रामपंचायतीने गावातील नागरिकांची दिशाभूल करून केलेल्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ दिनांक 8 सप्टेंबर 2025 पासून मनोज रिंढे यांनी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणाच्या सहाव्या दिवशी मनोज रिंढे यांची प्रकृती खालावल्याने नांदगाव पोलीस निरीक्षक भदाने व नांदगाव पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी तात्काळ उपोषणास्थळी भेट देऊन उपोषणकर्ते मनोज रिंढे यांनी रुग्णालयात औषधोपचार घ्यावे याकरिता त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. परंतु उपोषणकर्ते मनोज रिंढे यांनी जोपर्यंत नियमबाह्य पद्धतीने सुरू असलेल्या व्यावसायिक गाड्यांचे बांधकाम थांबवून ग्रामपंचायत कार्यालय तळमजल्यावर बांधण्याचा निर्णय होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडले जाणार नाही अशा प्रतिक्रिया देत औषधोपचार घेण्यास नकार देत आमरण उपोषणाचा निर्णय कायम ठेवला. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
काकाच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. मनू काकाची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. गावाच्या विकासासाठी आणि गावांच्या लोकांसाठी मनू काकाने आज उपोषणास ते बसलेले आहेत. फक्त त्यांची एवढीच मागणी आहे, ज्या ठिकाणी ग्रामपंचायत होती त्याच ठिकाणी ग्रामपंचायत असावी आणि कुठल्याही प्रकारे म्हातारे व्यक्ती.